द्वापार युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार हे वाढतच होते तेव्हा पृथ्वी मातेने आणि विष्णू या दोघांकडे जाते आणि ब्रह्मा विष्णूला पृथ्वीवर राक्षसांकडून होत असलेल्या अन्याय अत्याचार विषयी सांगू लागते तेव्हा ब्रह्मा हे विष्णूंना सांगतात हे प्रभू पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपल्याला आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आली आहे तेव्हा विष्णू म्हणतात ठीक आहे ब्रह्मदेव पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसापासून तिचे रक्षण करण्यासाठी मी मानवरूपात जन्म घेईल भोजवंशी राजा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते त्यांच्या मुलाचे नाव कंस असे होते कंस हा जनतेवर लोकांवर खूप अन्याय अत्याचार करायचा त्याच्या याच क्रूर स्वभावामुळे त्याने त्याचे वडील उग्रसेन यांना सुद्धा बंदी बनवून कारागृहात डांबून ठेवले होते कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसाला एके दिवशी पापाचा घडा नक्की भरेल तू माझा मुलगा आहे याची मला अत्यंत लाज वाटत आहे असे म्हणतात आणि सैनिक त्यांना बंदी बनवून कारागृहात घेऊन जातात मग कंस मथुरेत राज्य करू लागतो तेव्हाच कंसाची लहान बहीण देवकी हिच्या विवाहाची तयारी चालू असते देवकी ही मथुरेचे राजा उग्रसेन यांचे बंधू देवक यांची छोटी कन्या होती तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो लाडकी बहीण देवकी उद्या तुझे लग्न होणार आहे आणि तू कायंशी इथून निघून तु जाशील तुझ्या विना हा राजमहल खूप खाली खाली वाटेल तेव्हा देवकी देखील म्हणते बंधू मला सुद्धा तुझी खूप आठवण येईल मग दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वासुदेवा नावाच्या यदुवंशी होतो मग देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडतो विवाह पार पडल्यानंतर कंस वासुदेव याला म्हणतो माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे म्हणून मी देवकीला स्वतः माझ्या रथातून सोडवायला येणार आहे तेव्हा वासुदेव देखील म्हणतात माझ्यासाठी ही खूप सौभाग्याची बाब आहे महाराज कंस मग कंस विवाह संपन्न झाल्यानंतर देवकी आणि वासुदेव यांना आपल्या रथावर बसवून सोडायला निघतो देवकीच्या वडिलांनी तिला सोबत भरपूर धन धान्य दागिने दिलेले असतात कंस देवकी आणि वासुदेव यांच्यासोबत गप्पा मारत रथावरून जात असतो तेवढ्यात एक आकाशातून आकाशवाणी होते आणि ती कंसाच्या कानावर पडते हे कंस ज्या देवकीला तू एवढ्या प्रेम आणि आदराने तिच्या सासरी सोडण्यासाठी घेऊन जात आहेस तीच तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला आठवा मुलगास तुझा वध करणार आहे ही अशी आकाशवाणी ऐकून कंस विचलित होऊ मग तो ठरवतो मी वासुदेवाचीच हत्या करून टाकतो त्याला देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या पुत्रापासून मृत्यूचे कुठलेही भयच राहणार नाही कंस वासुदेव याला मारायला निघतो पण देवकी त्याच्या विनवण्या करते आणि सांगते कंस माझ्या नवऱ्याला मारू नको मी तुला वचन देते माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी स्वतः स्वाधीन करून टाकेन पण माझ्या पतीस मारू नको मग देवकीची गयावया बघून आणि दिलेला आश्वासन बघून कंस वासुदेव याला मारत नाही पण देवकी आणि वासुदेव या दोघांना मथुरेच्या महालात एका कोठडीत बंद करून ठेवतो यावर वासुदेव म्हणतो कंस देवकी तुझी बहीण नाही तिच्या सोबत असे वागू नको तुला हवे तर मला बंदी बनव पण कंस दोघांची काहीही न ऐकता दोघांना मथुरेतील कारागृहात बंदी करून ठेवतो देवकी आणि वासु देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी असतात व्यथित झालेली देवकी वासुदेवाला म्हणते स्वामी माझ्यामुळे आज तुम्हाला या कारागृहात बंदी बनवून राहावे लागत आहे मी तुमच्या जीवनातील आलेला सर्व मोठ दुःख आणि संकटाचे कारण आहे यावर वासुदेव म्हणतात असे अजिबात म्हणू नको तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हे माझे भाग्य आहे तुम्हाला पत्नी म्हणून लाभली याकरता मी मनापासून अत्यंत प्रसन्न आहे एक दिवस असा नक्की येईल जेव्हा आपली इथून सुटका होईल आणि कंसाच्या पापाचा घडा भरेल यावर देवकी म्हणते कंस माझ्या गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांचा वध करेल अशा परिस्थितीत आपण काय करायचं हा सतत वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायचा त्यांना धमकवायचा देवकी ज्या पुतळ्याला जन्म द्यायची त्याला देवकी कडून हिसकावून घ्यायचा आणि तिच्या डोळ्या समोर तिच्या डोळ्या देखत तिच्या बाळाला मारून टाकत होता दुराचारी कंसाने हे एक एक करत देवकीच्या एकूण सात पुत्रांना तिच्या डोळ्यात देखत मारून टाकले वासुदेव आणि देवकी देवाला प्रार्थना करीत होते कंसाच्या अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला मार्ग दाखव आमचे याच्यापासून रक्षण कर मग काही कालांतराने देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ येते म्हणून कन, म्हणून कंस कारागृहात देवकी आणि वासुदेव यांच्यावर पहारेकरंना सांगून कडक लक्ष ठेवू लागतो देवकी आणि वासुदेव हे कंसाच्या कारागृहात कैद आहेत ही बातमी नंदगावातील वासुदेव यांचे मित्र नंदराजा यांच्या देखील कानी पडते मग देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ जवळ आलेली असते आणि दुसरीकडे नंदराजाची पत्नी यशोदा ही देखील गर्भवती असते राजा आनंद देवकीच्या आठव्या पुत्राला कंसाच्या ताबडीतून कसे वाचवायचे हाच विचार करीत होता योगायोगाने होत की जेव्हा देवकी तिच्या आठव्या पुत्राला जन्म देते तेव्हाच यशोदा माता देखील एका मुलीला जन्म देते हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णाने रचलेली माया असते मग भाद्रपदाच्या रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म होतो श्रीकृष्णाने जन्म घेताच देवकी आणि वासुदेव असलेल्या कारागृहात एक दिव्य प्रकाश निर्माण होतो आणि वासुदेव यांच्या समोर साक्षात भगवान विष्णू अवतरतात आणि वासुदेवाला सांगतात हे वासुदेव मी एक बालकाचा जन्म घेऊन देव, देवकीच्या गर्भातून जन्म घेतला आहे दृष्ट आणि पापी कंसाचा संहार करण्यासाठी मी हा जन्म घेत आहे म्हणून कुठलाही विलंब न करता तू मला नंदकडे गोकुळात पोहोचव आणि नंदकडे जन्मलेली कन्या सोबत आणून कंसाच्या स्वाधीन दे असे म्हणतात विष्णू अंतर्ध्यान पावतात मग अचानक वासुदेवाच्या हातातील बेड्या आपोआप सुटतात कारागृहातील दरवाजे त्याच्यासाठी उघडी होतात आणि सर्व पहारेकरी गाठ निद्रेत जाऊ लागतात देवकी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते मग वासुदेव त्या जन्मलेल्या बाळाला एका टोपली ठेवतात आणि डोक्यावर टोपली ठेवून भर पावसात वादळ चालू असताना निघतात यमुनेला श्रीकृष्णाच्या चरणांचा स्पर्श करायचे असते म्हणून यमुनेचे पाणी वर येऊ लागते वासुदेव बाळाला कसे घेऊन जायचे याबाबत खूप चिंतित असतात पण श्रीकृष्णाच्या चरणाचा स्पर्श झाल्यानंतर यमुना आपले पाणी खाली आणते कृष्णाची ही सर्व अघाध लीला वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघत असतात मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णांना घेऊन नंदकडे गोकुळ येथे पोहोचतात गोकुळात जाऊन वासुदेव राजा नंदला सांगतात की मी ह्या बाळाला तुझ्याकडे सोपवीत आहे हाच मोठा झाल्यानंतर अत्याचारी कंसाचा वध करून मथुरावास यांना त्याच्या अत्याचारातून मुक्त करेल यावर राजा नंद म्हणतात मित्र वासुदेव यशोदा आता गाड झोपित आहे मी लगेच या बाळाला यशोद्याच्या शेजारी ठेवून घेतो आणि यशोद्याने जन्म दिलेल्या मुलीला तुझ्या स्वाधीन करतो मग वासुदेव नंद राजाकडून यशोद्याने जन्म दिलेल्या बालिकेला घेऊन पुन्हा मोतुरे देतो वासुदेवाने कारागृहात प्रवेश करताच कारागृहातील दरवाजे आपोआप होऊन जातात वासुदेवाच्या हातात पुन्हा बेडा येऊ लागतात सर्व पहारेकरांना देखील जाग येऊ लागते मग बाळाच्या अरणण्याचा आवाज येताच पहारेकरी कणसाला जाऊन सांगतात वासुदेव देवकीला सांगतो की देवकीच्या गर्वातून जे आठवे बाळ जन्माला आले आहे ते मुलगा नसून मुलगी आहे हे एकूण पहारेकरी कणसाला सांगतात की देवकीने पुत्र नव्हे तर पुत्रीला जन्म दिला आहे तेव्हा कणसाला वाटते की त्याच्या भीतीने देवदेखील घाबरले आणि त्यांनी जन्म घेतला नाही विधीचे विधान बदलले आहे पण मी कुठलाही धोका पत्करणार नाही देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्हेचा देखील वध करून टाकेन मग कंस देवकडे त्या मुलीला हिसकावण्यासाठी जातो तेव्हा देवकी कंसाला म्हणते कंस तुला माझ्या आठव्या पुत्रापासून धोका आहे ही तर मुली आहे मग हिला का मारतो आहेच हिला मारू नकोस पण कंस देवकीचे काही न ऐकता त्या मुलीला देवकी कडून हिसकावतो आणि जमिनीवर फेकू लागतो पण तेवढ्या ती कन्या कंसाच्या हातून सुटून हवेत जाते आणि अचानक देवीचे रूप धारण करते देवी त्याला म्हणते कंस मला मारून तुला काय लाभ होणार आहे तुला मारणारा तर या पृथ्वीवर जन्म घेऊन आलेला आहे आणि तो गोकुळात राजानंद आणि यशोदेकडे पोहोचला आहे एवढे बोलून देवी अंतर्ध्यान पावते हे ऐकून कंस खूप चिडतो मग कृष्णाला मारण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळात पाठवतो पण कृष्णा सर्व राक्षसांचा अंत करून टाकतो आणि मग मोठा झाल्यानंतर मथुरेत येऊन कंसाचा वध करून तो राजा उग्रसेन वासुदेव देवकी मथुरेतील जनता यांची कंसाच्या तावडीतून कायमची सुटका करतो ही आपली कृष्ण जन्माष्टमीची कथा तुम्हाला कशी वाटली ही तुमची गोड कमेंट नक्की छोटीशी करून सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका बोला जय कृष्ण बोला हाती घोड़ा की जय लाल की